और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये शिवसेनेकडून अवघ्या दहा रुपयात दिवाळी फराळ साहित्याचं वाटप करण्यात आलंय. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांच्या माध्यमातून खुंटवली परिसरातील चार हजार नागरिकांना हे फराळ साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. शिवसेनेच्या वतीने मागील एक दशकाहून अधिक काळापासून दिवाळीपूर्वी नागरिकांना अल्पदरात दिवाळी फराळ साहित्यांचं वाटप करण्यात येत आहे. यामध्ये प्रत्येकी एक किलो रवा, मैदा, साखर, पोहे, अर्धा किलो डाळ आणि तेल, शेंगदाणे, दलिया आणि चिवडा मसाला असे चारशे अठ्ठावीस रुपयांचं किट अवघ्या दहा रुपयात दिला जातो. हे साहित्य केवळ द्यायचं म्हणून काहीही न देता चांगल्या प्रतीचं दिलं जात आहे. या साहित्य वाटपापूर्वी खुंटवली परिसरात नागरिकांना दहा रुपयांचं कुपन दिलं जातं आणि दुसऱ्या दिवशी कुपन घेऊन दिवाळी फराळ साहित्यांचं किट दिलं जात आहे. यासाठी चार हजार कुपन दिले जातात. या फराळ साहित्याच्या माध्यमातून नागरिकांची दिवाळी गोड करण्याचं काम शिवसेना करत असून चार हजार किटच्या माध्यमातून वीस हजार लोकांची दिवाळी शिवसेनेच्या माध्यमातून गोड होते. नागरिकांचा आनंद हाच आमचा आनंद असं यावेळी माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांनी सांगितलं.
गेली अनेक वर्षापासून वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीनुसार, त्याचबरोबर आमचे मुख्य मार्गदर्शक तथा अंबर महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने अंबरनाथमध्ये गेल्या एक दशकापेक्षा जास्त आम्ही हे दिवाळीचे साहित्य वाटप करतोय. जवळजवळ चार हजार लोकांपर्यंत आम्ही हे कुपन वाटप केलं आहे आणि तुम्ही बघत असाल तर चार हजार लोकांपर्यंत जर हे कुटं कुपन पोचलं असेल तर साहजिकच एका घरामध्ये चार व्यक्ती राहतात, तर वीस हजार लोकांपर्यंत हे साहित्य आणि हे फराळ पोचतंय. या विभागातील माता भगिनी याचा जो त्यांना आनंद मिळतो, दिवाळीच्या आधीपासूनच त्यांची आमच्याकडे विचारणा असते, कुपन कधी वाटणार आहे. तर आम्ही कुठलाही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून किंवा कुठल्या उद्देशाने हा कार्यक्रम करत नाही. जो लोकांचा आनंद तोच आमचा आनंद आणि त्यांची जी आनंदाची दिवाळी तीच आमची आमचा खरा आनंद, हा आमचा यामागे उद्देश असतो.
खुंटवली भवानी चौकात पार पडलेल्या या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.